आणि आता चार पाच दिवस दोन दोन तासच झोपा गाड्या हो, पण कामच करा. हो हो पैठून आलो. हे बाई, आपली फुल नाही फुलाची पाकळी. नाही नाही, ही फुल नाही फुलाची पाकळी. अहो आम्हाला एक आनंद आहे. काही येणार तुम्हाला सांगतो, जो सुटल्याला वारण लागलेली आधी तुम्हाला सांगतो दिसणार नाही, पण लय मोठ्या प्रस्तावाच्या विरुद्ध तुमची लढाई आहे. आणि तुमचे विचार, तुमचे आचार आणि तुमचं ते सगळं समाजासाठी, सगळ्या तरुणासाठी जे वागणं आहे, याच्यामुळं तुम्ही अपयश कधीच येणार नाही. आणि मंगेश दादा कमीत कमी माझा अंदाज आहे विक्रमीच मतांनी नोंद झाली पाहिजे. जर मोदींना सत्कार नाही केला तर परत काय मंगेश दादा आपण?
ही भावना आहे गावाखेड्यातल्या सर्वसामान्य थकलेल्या पिचलेल्या माणसाची. mangesh sable खासदार झाला पाहिजे. सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरग खासदाराच्या रूपात त्यांना पाहायचं आहे. एक मोठी क्रांती घडवून आणायची आहे. अशा पद्धतीचे विचार हे बाबा या ठिकाणी मांडताना पाहायला मिळते. खूप दुरून लोकेशन काढत mangesh sable कुठं आहे विचारत विचारत बाबा शेवटी mangesh sable यांच्या जवळ जाऊन पोहोचले आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी त्यांचं मत व्यक्त करताना काही विचार मांडले आणि फक्त बोललेच नाही तर त्यांनी खिशातली नोट काढून mangesh sable यांच्या हातात सुद्धा दिली. ही माझ्याकडून सहकार्याची भूमिका त्या निवडणुकीसाठी काय जी असेल ती छोट्या मोठ्या प्रमाणातली देणगी असं करत या लोकसभेच्या रिंगणाला आणि या रिंगणात उभा असलेल्या पैलवानाला मदत म्हणत किंवा त्याला सहकार्याची भूमिका देत बाबांनी सपोर्ट दाखवला. एवढंच नाही तर प्रचंड मतांनी मंगेश साबळेला निवडून द्यायचा आहे. मंगेश साबळेचा सत्कार नरेंद्र मोदीनं केला पाहिजे अशा पद्धतीची भावना बाबांनी या ठिकाणी बसल्या बसल्या मांडली आहे. हा सगळा उत्साह, हा सगळा विचार, हा सगळा बदल नेमका येतो कुठून? तर प्रस्थापित लोक ज्या ज्या वेळेला त्यांना निवडून दिल्यानंतर ते काम करत नाही, त्यांच्याच घरात घराणेशाही वाढायला लागते. लोकांच्या हिताचा ते कसलाही विचार करत नाहीत. स्वतःच्या कोट्यावधीच्या प्रॉपर्ट्या ते तयार करून ठेवतात. मात्र सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरात ज्या वेळेला चूल पेटत नाही ना त्यावेळेला मात्र असा विचारांचा तुफान वारा सुटायला लागतो. आणि हा वारा एवढा सुटतो की बाबा म्हणतायत, गड्यांनो पुढची दोन चार दिवस काय उरली आहेत, दोन दोन तास झोपा, परंतु हे कार्य जे हातात घेतलंय हे पाठीमागं सोडू नका. मंगेश साबळेचा प्रचार करा, लोका लोकांपर्यंत चिन्ह पोहोचवा आणि मंगेश साबळेला निवडून आणा. कारण की सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरग खासदार झालं ना तर नक्की काहीतरी बदल होईल ही आशा बाबा या ठिकाणी बाळगताना पाहायला मिळतात. सगळ्यात पहिल्यांदा विचार करायचा झाला तर या निवडणुकीमध्ये कुतूहल आहे की आजपर्यंत ना आमदारकीची निवडणूक लढवली ना कधी खासदारकीची निवडणूक लढवली. थेट गावच्या सरपंचाची निवडणूक लढवून सरपंच झालेले mangesh sable आता थेट खासदारकीच्या मैदानात उतरले आहे आणि हा लढा सर्वसामान्य लोकांनी त्यांच्या हातात घेतलाय. ही लढाई त्यांची आहे असं म्हणत त्यांनी mangesh sable त्यांचं चिन्ह आणि त्यांच्या प्रचाराची जबाबदारी घेतली आहे. अशा पद्धतीची ही निवडणूक काय निकाल देईल, सर्वांचं लक्ष जालना मतदारसंघातल्या निकालाकडे आहे.